नमस्कार मित्रांनो, सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. चला तर तेलंगणा पद्धतीमध्ये तुम्हाला टमाट्याची चटणी दाखवणार आहे. टमाटे जास्त पिकलेले नाही आहे, कच्चेच आहे अशा प्रकारे. तर त्याला काय काय साहित्य लागते चटणीला दाखवते. 4 टमाटर घेतले मी, शेंगदाणे, तीळ, कोथिंबीर, हिरवी मिरची, लसूण आणि चवीपुरतं मीठ आणि थोडीशी चिंच. टमाटर मी छान स्वच्छ धुतलेले आहे. याला आपण आता कापून घ्यायचं. अशा पद्धतीने तेलंगणा पद्धतीमध्ये तुम्हाला दाखवते मी. एका टमाटरच्या 4 काप केल्या मी. अशाच पद्धतीने मी पूर्ण करून घेते. इथे पॅन ठेवायचा, मी 2 चम्मच तेल टाकून घेते. गावाकडच्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवत आहे रेसिपी, खूप छान असते तोंडी लावायला. तर तेल गरम झाल्यानंतर आपल्याला शेंगदाणे, हिरवी मिरची टाकून घ्यायची आहे. शेंगदाणे टाकून घेऊ, मिरची टाकली, नंतर टमाटर टाकून घेऊ. लसूण आणि तीळ हे छान परतून घ्यायचं. परतल्यानंतर आपल्याला वाफ येऊ द्यायची अशा प्रकारे. याच्यामुळेच आपल्याला थोडं जाड मीठ टाकून घ्यायचं. आमच्याकडे अशा चटणीमध्ये जाड मीठ वापरतात. तर आहे ना, मी थोडं झाकण ठेवते. थोडी चिंच टाकायची आणि कमी गॅसवरच आपल्याला छान वाफवून घ्यायचे टमाटर. बघू शकता, छान वाफवून घ्यायचं तेलामध्ये. 5 ते 10 मिनिट लागत असतात छान वाफ यायला, टमाटर शिजायला. याच्यामध्येच मी कोथिंबीर पण टाकून घेते.
आणि छान मिक्स करायचं. तुम्हाला याच्यामध्ये जर गूळ आवडत असेल तर गूळ टाकू शकता तुम्ही किंवा साखर टाकू शकता. आणि नंतर आता थोडं मी झाकण ठेवते. ते छान आहे ना भाजून घ्यायचं. असं जर आपण भाजलं तर ही chutney आहे ना 8 दिवस आरामात टिकू शकते बाहेर, फ्रीजच्या बाहेर. आणि फ्रीजमध्ये तर आपण 8-10 दिवस तर खाऊ शकतो छान. थंड झाल्यानंतर आपण मिक्सी धरू. आपली chutney तयार झालेली आहे. मी जास्त बारीक नाही केली, पल्स मोडवरच बंद करत चालू करत आणि अशी chutney मी धरली आहे मिक्सीला. तर आता मी या डब्यामध्ये काढून घेते. किती सुंदर झाली आहे chutney, नक्की बनवा मी सांगितल्याप्रमाणे, खूपच छान असते. आमच्याकडची फेमस रेसिपी कच्च्या टमाट्याची chutney गावाकडच्या पद्धतीने. आणि तडका टाकायचा याच्यामध्ये, तडका मी तयार करून ठेवला होता, बघू शकता. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कॉमेंट्समध्ये सांगायला विसरू नका आणि मी सांगितल्याप्रमाणे करून बघा. रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. भेटूत आपण एक नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.